कुत्रा उभा चाला आहे.
अरे घरमा सोडायला नाही का?
मग.
का बरं?
रातना काम बाकी जाईना मानवला.
अरे रातना तोड ना.
हा.
अरे साला आमनी गोष्ट सोड.
हा.
तू ना रे.
हा.
बारे वटवर मूठ फुटेल नाही आणि काय त्या बाईना मागे लागस?
बापरे, वटवर मूठ फुटेल नाही असं?
मूठ फुटेल नाही.
बापरे, तुमले दिखत नाही.
दिखत नाही.
खरंच नाही?
नाही ना.
एक काम करा ना.
बोल ना.
चालू चालू खाली तोडलाय ते काम.
मापना झाला जास्त नाही राहिला दिले आता. बाई नमस्कार.
हो, नमस्कार.
आपण कोण?
तमाशावाले.
तमाशाचं नाव काय?
मास्टर क्रांती सोनवणे जळगावकर यांचं लोकनाट्य तमाशा मंडळ.
वा, मास्टर क्रांती सोनवणे जळगावकर यांचं लोकनाट्य तमाशा मंडळ. अरे वा!
बरोबर. किसको ढूंढते गली गली,
तेरी मौसी रास्ते में मिली.
बाई, आपण तमाशावाले आहात.
हो.
बाई, आम्ही तुमच्याकडे आलो, आम्हाला तुमचा तमाशा मंडळ आमच्या गावाला घेऊन जायचं आहे. अहो, इतकंच नाही बाई, तुमचा तमाशा पाहायला आम्ही विदेशातून आमच्या मित्रांना बोलवलेलं आहे.
खरं काय?
बाई, जसे आपण आपल्या देशात गायकी किंवा तमाशा करतो, तसं ते अमेरिकेला रॅपर आहे बाई, रॅपर.
रॅपर.
रॅप करता बाई ते अमेरिकेमध्ये, रॅप.
हा, अमेरिकेमध्ये बाई आहे ना?
हा.
हा, रॅप करता ते.
रॅप म्हणजे गाणं बसवतात ते अमेरिकेमध्ये. तर बाई, त्यांना काहीतरी तुमच्या सोबत बोलायचंय.
हो.
ही जिवंत कला आहे. जिवंत कला पाहण्यासाठी ते इतक्या लांब आले आणि म्हणतात कसे मला, क्रांती भाऊ, I have to speak with her, I have to speak with her.
हा, भाऊचा लवकर धर.
भाऊचा लवकर धर नाही, I have to speak with her. मला तिच्यासोबत बोलायचंय. बाई, त्यांच्यासोबत दोन गोष्टी बोलून घ्या, म्हणजे त्यांचंही मन समाधान होऊन जाईल. ओके, या. गेला.
हा, जावा.
यो, यो, बेबी.
<laughs>
नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मॅडम, तुम्ही इथे आलात तर तुम्हाला बघून आमच्या छातीत खूप असं आनंद दरवळत आहे.
बापरे. मॅडम, तुम्ही इथं आला, आमच्या चड्डीत लय मोठं उड उड काय?
अरे भोसडीच्या, तो काय बोलतोय नीट ऐकून घे. बाई, तुम्ही इथे आलात म्हणून मला फार आनंद होतोय असं आहे.
म्हणलं का चड्डीत आमच्या लय उड उड.
नमस्कार मॅडम.
नमस्कार.
तुम्हाला बघून माझ्या छातीत खूप मोठं होते.
तुम्हाला बघून म्हणे माझ्या चड्डीत गैर मोठं होत आहे.
अरे साला, ते नाही बोलला तो. तो काय बोलला? मॅडम, तुम्हाला बघून माझ्या छातीत म्हणतोय तो. बाई, विषय कसा आहे, इंग्लिश आहे आणि प्रोनाऊन्सिएशन, फोनेटिक्स म्हटल्यानंतर आपल्या भाषेचा झ आणि त्यांच्या भाषेचा झ म्हणजे सायलेंट असतात काही गोष्टी. बरोबर आहे का नाही? आपण म्हणतो ट, ते काय म्हणतात? थ.
आपण म्हणतो ओ, त्या काय म्हणतो ओ. म्हणजे समजून घ्या बाई त्यांची भाषा.
मॅडम, तुम्ही खूप दुरून आला आहात, तुम्ही थोडे थकले असणार. मी तुमच्यासाठी एक मस्तपैकी अशी डिश तयार केली आहे.
वाव, डिश.
हो, मी तुमच्यासाठी एक डिश एकदम स्पेशल तयार करून आणलेली आहे.
कशाची हो?
वांग्या आणि सुट्याची भाजी.
काय?
जांग्याची भाजी आहे म्हणे.
अरे भोसडीच्या, नीट ऐक. तो काय बोललोय, मॅडम तुम्ही थकला आहात, तुमच्यासाठी एक डिश बनवून आणले, वांगे आणि बटाटे यांची भाजी बनवून आणलेली आहे बुवा.
हा हा हा. कोणत्या का जांग्याची भाजी? कोणत्या कलरचे जांगे आहे?
नॉनसेन्स. मॅडम, तुम्ही खूप थकले असणार ना? तुम्हाला भूक लागली असणार. चला मग जेवायला जाऊ.
ओ दादा, चला मग झवायला.
अरे बाबा, मी पहिलेच काय बोललो, झ आणि ज याच्यात फरक असतो.
हा
तो काय म्हणतो, मॅडम तुम्ही फार थकले असाल, चला आपण जेवायला जाऊ.
हा. बोललं का? चला मॅडम.
जेवायला जाऊ
हा, येस मॅडम.
येस येस मॅडम, चला आपण जेवायला जाऊ.
तू बी खाशील ना, हमले बी खावाडशील. ये अमेरिकन कहाँ से लाया भाऊ?
अरे तसं नाही, अरे येड्या, तो मराठी शिकतोय. आता इंग्लिश मध्ये जर बोलायचं म्हटलं तर या बायला एवढी इंग्लिश करणार आहे का, तुला समजणार आहे का?
हा, नाही नाही, हा,
आता I am educated, मी सुशिक्षित आहे, मला कळू शकतो, पण तुला काय तीन केडं करणार आहे बोटसडीच्या?
नाही नाही.
मग म्हणून तो प्रयत्न करतोय व्यवस्थित बोलण्याचा.
हा ना, ते आपल्या
मॅडम, आम्ही इतक्या दुरून तुमची फक्त तिला पाहायला आलो आहे.
मॅडम इतक्या दूर होऊन ते फक्त तुमची ते पाहायला
चला, तो काय म्हणतोय, पहिले त्याला पुरं तर बोलू दे, पूर्ण बोलू दे, मग पुढचं समजेल. Miss Rushi, please speak.
उशीर
मॅडम, आम्ही इतक्या दुरून आलो आहे, आम्ही तुमची तिला बघायला आलो आहे.
काय काय?
तिला.
ओ बापरे, तिला बघायला आलो आहे. काळी आहे का गोरी आहे? तुमच्याकडे तर लय गोऱ्या गोऱ्या आहे.
अरे तो काय बोलला, आम्ही तुमची कला पाहायला आलेलो आहे बुवा.
कला का?
तुला काय
मला असं वाटलं ती बघायला.
मॅडम, हा, तुम्ही आम्हाला तिला दाखवा.
अरे दादा, आमच्याकडे फक्त काळ्या काळ्या आहे, तुमच्याकडे गोऱ्या गोऱ्या कोण आहे?
अरे भोसडीचा, तो काय बोलला? मॅडम, आम्हाला तुमची कला दाखवा, कला. तर मॅडम, असो, तुमच्याशी बोलून त्यांना फार बरं वाटलं असेल. आता आम्ही या ठिकाणी आलो, तुमचा तमाशा आमच्या गावाला घेऊन जायचा आहे, परंतु त्यापूर्वी तुम्हाला काही एक विचारायचं आहे.
हो, विचारा.
बाई, तुमचं लग्न झालेलं आहे का हो?
नाही.
लग्न झालेलं नाही?
नाही.
बापरे.
बाई, तुमचं लग्न झालं नाही?
अहो, अजूनपर्यंत आमच्या आईचं लग्न झालं नाही तर आमचं होणार कुठे?
बापरे, आता मला समजलं. हे दुर्गेचा खानदान आणि तुमचा खानदान एक आहे. बाई ना, मग एवढा का त्या कबड्डी मग पैदा आहेत वयलेत का? बाई, आतापर्यंत तुम्हाला काय कोणी मागणं घाललं नाही हो?
अहो, घातलं असेल 10-12 जणांनी.
बापरे, म्हणजे तुमला असं मागून 10-12 जणांनी मागणं घातलं.
भोसडीच्या, शुद्ध मराठीचा शब्द आहे बाई. त्याचं म्हणणं असं आहे, तुम्ही दिसता पुणे साईडच्या, तुम्ही पुणे साईडचे दिसल्या कारणामुळे तुम्हाला लग्न करणार नाही असं वाटलं त्याला, म्हणून त्यानं विचारलं की बाई, आतापर्यंत तुम्हाला कोणी मागणं घातलं नाही का असं?
आणि तुम्हाला हो?
हा?
तुम्हाला?
मला कसं काय घालशील मागणं? मला कोणाची घातला होता मागणं?
हो बाई, त्याच्याकडे काही प्रॉपर्टी आहे का?
मग?
त्याच्याकडे घर दार भिकार चोटतो, त्याला कसं काय मागणं घालतील?
माझ्याकडे ते साधनच नाही आहे प्रॉपर्टी.
प्रॉपर्टी नाही, त्याच्यामुळे आतापर्यंत त्याला कोणी मागणं घातलं नाही. बरं बाई, आम्ही असं म्हणतो, तुमच्यासोबत जर लग्न करायचं ठरलं, कारण की आजकाल कसं आहे, पोरं काय करतात बाई, लग्नात जातात, दांगडो करतात, तमाशा पाहायला जातात, मारामाऱ्या करतात, दोस्त मित्रांसोबत मारामाऱ्या करतात.
हो.
त्याच्यामुळे 30-30, 40-40 वर्षाचे झाले तरी लग्न काही होत नाही.
हा, तरी बी हातावर करताय. जेवणाचं हो.
बरोबर. मग यदा कदाचित जर तुमच्या सोबत लग्न करायचं ठरलं तर तुम्हाला लव्ह मॅरेज करायला आवडेल का अरेंज मॅरेज करायला आवडेल?
Love marriage.
बापरे, लव्ह मॅरेज?
हो.
हा बाई.
काय?
तुम्हाला अरेंज मॅरेजचा अर्थ, लव्ह मॅरेजचा अर्थ समजतो का?
नाही.
अहो बाई, मी शिकवतो तुम्हाला लव्ह मॅरेजचा अर्थ ना अरेंज मॅरेजचा अर्थ.
हो, शिकवा.
लव्ह मॅरेज म्हणजे पहिले इस्तेमाल करो, फिर विश्वास करो.
काय? Arrange marriage?
Arrange marriage म्हणजे एकदा इकलेला माल परत घेतला जाणार नाही.
बरं बाई, इथे तुमचा कार्यक्रम पाहायला आलो.
हा.
आम्हाला दोन चार गाणे ऐकवा. रंगबाजी पाहून आम्ही तुम्हाला शाही सुपारी देणं देऊ. आलं लक्षात? व्यवस्थित बोलून घे.
बाई.
इकडे ये, ते तसं. हा, ते जे आता.
बाई.
हा.
हा, आम्ही तुमचा कार्यक्रम बघू.
हो.
मग तुमचं बघल्यावर आम्ही तुम्हाला थोडंफार काहीतरी देऊ.
हा.
पैसे.
असं बोल ना.
मग ठरवू तवा.
हा.
बोलणं चाललं करू.
नंतर बोलू.
पटलं तर ठेवू, नाही तर तिकडे जाऊ देऊ.
हा, जा मग.
चला मग.
Welcome, welcome.